अरे काय झालं रे देदास, त्या खादोड्याचं काय झालं? आला का निरोप गिरोप काही? हा
आता कालचं साक्षगण झालं समजा. आता काल तर काही पुरसत नव्हतीच आपल्याला, नव्हती आणि त्याला नव्हती. शांतारामचं लावला फोन, काही आला नाही अजून. पाहिला का ना आज काय आहे काय नाही, तर हल्ला वाला त्याचा नाही अजून तर काही आला नाही बा निरोप माझ्यापर्यंत तर नाही आहे.
होणार आहे तो त्या- त्याच्या मागं लागा लागन बरं, त्याला सु सुटणे द्या लागन. हा, नाही तर ते मोठे बाजीन द्या चालले जाते, ते युरोपले जाते आणि विदेशात जाते. मग ते बायाच राहते इथं सांगते विदेशात आहे म्हणते आम्ही. हा हा म्हणून जरासं त्याला काही आता जास्त टाइमपास होऊ नको देऊ, पटापट काम चालू करून द्या.
आता ते शांतारामले सांगितलं बा, आता काय काय नाही तर पण पाहता लागणच ना त्याले. कसं आहे ते उन्हाळ्या पुन्हा उन्हाळ्यात आपल्याच कामात पडते ना ते, नाही का? हा.
अरे काय राजो अलबत्ते गलबत्ते तुम्ही राजो सगळा निरा निरा लोक बोंबल बोंबलून राहिले, कसा स्वयंपाक केला आणि कसा स्वयंपाक करा, एवढं मटेरियल दिल्यावर तुम्ही राजो स्वयंपाक नाही पसका केला.
आता आता तर सांगा आता गणेश भाऊ, आता कसं आहे राजू, आता आमचं नवं नवं काम होतं, आम्ही हे एवढं काही केले नाही आतापर्यंत स्वयंपाक. आम्ही जास्तीत जास्त पन्नास लोक शंभर लोकांपर्यंत केला. आता पहिला कार्यक्रम होता नाही पाचशेचा, तरी आम्ही लय घेतलं बा, उरकलो. गणेश भाऊ कसं आहे राजू, आता आम्ही लय उरकलो हो, तुम्हाला काय सांगू, आम्हाला नाही सुचे काय करू काय नाही. त्याच्यात तुमच्या गावातले लोक म्हटलं तिथं तिथं छातीवरच पडले राहे, हे करा ते करा ते करा, कोणी म्हणे पाणी जास्त झालं, कोणी म्हणे आसट झालं, कोणी म्हणते काय झालं.
हा हो गणेश, जाऊ दे ना आता, झाला ना उरकला ना कार्यक्रम, जाऊ दे ना त्याले, त्याले जा लागते ना लवकर, पैसे देऊन दे काय आहे ना बस, जाऊ रवाना कर. झाला ना आता, निपटला ना साहेब. हा.
हो ना, पण आता पैसे तर नाही राजो माझ्याजवळ. हा उद्या त्याला जमणार नाही का?
अरे नाही ना, तसं नाही ना, ते जमत नाही ना गणेश भाऊ, आम्हाला जावं लागते ना. कसं आमचा दुसरा स्वयंपाक घेतला तिकडे, हा त्याच्यानं आम आम्हाला आमचं काही जमत नाही. तुमच्या आम- आमचा राहिलेला हिशोब करून द्या, जाऊ द्या बा, आम्हाला अर्जंट जावं लागते. नाही पैसे आजच पाहिजे ना, आमचं काम आजच आहे ना.
अरे मग मी तुम्हाला त्या दिवशी दोन हजार रुपये दिले, सात हजार रुपये आपलं ठरलं नाही. आता माझ्याजवळ पैसे तर नाही आहे राजो, तुम्हाला द्यायला लागेल पाच हजार रुपये. बरं अर्जंटच पाहिजे नाही, एक काम करा मग, चला सरपंच दुकानात चला, दुकानातून देऊन देतो. हा आता जवळ तर नाही आहे माय.
अरे पाहिजा साडू, स्वयंपाक सांगितलाय म्हटलं, घरी स्वयंपाक चालू आहे, जेवण खाऊन जा, हा गडबड नका करू, पैसे गिसे घ्या, स्वयंपाक भात होऊन जाते. हा स्वयंपाक हो- होण्याचा झाला, जेवण खाऊन करा मग चालले जा. अरे बापरे, नाही नाही आता नाही, आता राहू दे ना, निघालो नारद, आता राहू द्या. कसं आहे टाईम राहिला तिकडे अजून, आम्हाला कसं जावं लागते तिकडे, झारे गे ते सामान गिमान लावा लागते नाही, अडी गडी करायला लागन, उरकला पाहिजे, तर नवं नवं काम आहे आमचं, नाही मग एखाद्या दिवशी. अरे मग काय तर येणं होते हो, स्वयंपाक केला ना बाबा, झाला होता ना अर्धा, आपण याच्या बाबतीत नाही हो झाला नाही का विचारा येईल. हो हो माझ्यासमोर चालू होता स्वयंपाक. नाही जाऊ दे ना, तो दोन दोन घास जेवून घेऊ. बरं येतो, चला पैसे घेऊन घ्या पहिले, मग पाहू पुढं काय तर. जेवण करायला लागणार ना पाहुणे, तिथे एवढा मोठा स्वयंपाक केला त्या बहीण पोरीनं, मग काय करता.
अं, द्या बरं सरपंच, पाच हजार रुपये द्या बरं. हे आचार्याला द्या लागते येले, पाच हजार रुपये राहिले इथे माझ्या इकडे.
तू काय सदा ठेवली आहे का रे इथं रे? पाच हजार रुपये द्या म्हणजे असा म्हणत असं का पन्नास रुपये मागून राहिला. काही बोलणं राजा गण्या, इथं तर माणसाला पैसा नाही दिसून राहिला, तो आपल्याला पाच हजार रुपये द्या. मागही दिले तुले मागच्या हप्त्यात सामान घ्यायला दहा हजार रुपये घेऊन गेला अंगावर.
अरे द्या ना, तू रिकल्यावर देतो ना वापस. सदावत खाली ठेवा लागते दुकानात, कामाला दे- देत नसते काय? लोकांच्या कामं करतात, माझ्या कामाने काढत का? हा, सात हजार रुपये ठरलं होतं, दोन हजार रुपये दिले दिले, पाच हजार रुपये देऊन द्या दिले, अलबते गलबते दिले, जाऊ द्या. हा.
हो ना, का पण स्वयंपाक तर रंगाचा करायला पाहिजे होता. निराश केला ना, दाय बांधू का आटा बांधू, हा गरिबी मी गिला आटा केला राजे, अलबत्ते गलबत्ते. असे स्वयंपाक करता का तुम्ही लोक? निरा बोंबलून आले होते ना, एवढं मोठं गरीबाच्या याच्यात म्हटलं निरा कालूनच केलं का करता काय?
नाही नाही आता कसं आहे ते सरपंच साहेब, आम्ही कसं आता सुरुवात आहे बा आमची. आता पहिले आम्ही का हॉटेलात बनव, ते आपल्या लक्ष्मण भोजे तिकडे होतो, मग थोडे थोडे कामं चालू केले आता कॅटरचे पन्नास शंभर असे वाढदिवसाचे बारशाचे. आता हे मोठा प्रोग्राम घेतला साक्षगणाचा, अजून लग्नाचे आहेत दोन चार प्रोग्राम. हा अरे बापरे, लग्नाचे आहे का कुठं आहे सांग ना बा, विचारायला लागत जाईन पहिले कोणते आहे चार एक पोटो निरा कोंबे मारू राहील ना, निरा अर्ध अर्ध कच्च न अर्ध पक्कच खाऊ घातलं ना, अर्ध गाव तिकडे निरा नदीत नाल्यानं आखरपट्ट्यानं फिरून राहिला. काय स्वयंपाक केले निरा कच्च्यातच कच्च्यात. पाहायला पहिले विचार विचारायला लागत जाईन बा, कोण आहे स्वयंपाकीन कोण नाही, तर पोटाचा सत्याच नाशच करणार असे असले म्हणजे. अरे नाही ना हो देवदास काका, काय राजो आपलेच आपले माणसं असेच म्हणा तो कसे टर्निंगवर आहे ना ते शिव आता सुधरून राहिले धीरे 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 करू दे ना. कसं आहे सासरेबाली बरं वाटते जरासं, काहीतरी करू राहिले बा जवळ द्यायचे.
काय कुठूनच सापडले हे देण केले आणि कुठूनच काय नाही. अरे गणेश, आता माझ्याजवळ पैसे नाही ना रे राजा रे. हा पैसे पाय ना गल्ल्यात पाय पैसे रक्कम आहे काय तर काहीच नाही ना, शे पाचशे रुपयेच.
काय मला सांगू राहिले तुम्ही? अरे मला राजा तुमच्या काय आता जाऊ द्या, च- चड्डी कोणती घालते ते माहित आहे मला. तुम्ही किती नंबरचे सरपंच साहेब. घरी जातो मी, घरी आणतो त्या अलमारीतून बैले मागतो मॅडमले. हा एक जास्तीचे आणू काय, पाच आणू का दहा आणू?
काय गण्या, तू आता दिमाग खराब करू राहिला. जास्त आणता का म्हणतो, तुला मालूम तर आहे. हा काही बोलू राहिला, तुझे नाव उदार गणेश उदार आहे आणि उदाऱ्याच ठेवतो करून ठेवल्या निरा त्या वया भरून ठेवल्या इकडे. अजून म्हणतं का मला त्या जाऊ द्या, आहे माझ्याजवळ जरा ते द्यायचे होते ना राजा, ते तेलवाल्याचं प पेमेंट द्यायचं होतं आहे. आता पाहिजे मला वापस देतो म्हटलं तुरी इकल्यावर, नाही तर हातावरच तुरी देशील.
हो ना, आणतो ना मी बरोबर आणतो. आता जाऊ दे, आता हाय म्हणता तुमच्या जवळ, मग त्यांना काढला की मला माहिती आहे तुमच्या जवळच राहते. द्या लवकर, जाऊ द्या येईल अलबत्ते गलबत्ते टाईम उराला. त्याच्या सासरे बाबा वाट पाहून राहिले, सासऱ्याच्या घरी चालले म्हणते दणकेच्या इथं.
अरे बापरे, सासरे तिथं चालले का? बापरे, जोडी अलबत्त्या गलबत्त्याची. काय म्हणते सासरे बाजी तब्येत चांगली आहे दणके साहेबाची? काही भेटच नाही म्हटलं, लय वर्ष झाले. हो हो चांगले ना बापा, टान टून आहे बुडा बापा, अजूनही बिलकुल वावरात बिलकुल सकाळी चक्कर मारते. हा असं असं सा- काय सासरा आहे म्हणून शान आहे तुमची बाबा. सासऱ्याले पा घेऊन जाते ते चव दाखवाले. हा जरासं म्हटलं इच्छे काय पोया गिया भाजी गिजी माहीत पडते सासऱ्याले का बा जवाई किती गुणात स्वयंपाक चालू आहे म्हणून. हा त्या देणक्याचं पोट जमलं तर मग माहीत पडन, मग तर देते हन्नावून यायचे समज, मग त्या अगदी सुधरी नाही, तसे काही सुधरत नाही.
<laughs> नाही नाही सासरे बघायला लागतील आता. सासरेवाले आता काही जमत नाही ते. सासरेवाले गरम गरम पाहिजे, एकदम तव्यावरची पोळी पाहिजे द्यायले, ता- एकदम गरम भाजी पाहिजे, शिय जमत नाही द्यायले. मोठा मकरेला बाबा तो माझा आमचा सासरा बापा एकदम तव्यावरची पोळी तर खाली दवडीत नाही जाऊ जाऊ दे. हा
तुम्ही बापा को तुम्ही बिलंदार आहे ना, तुम्ही खासच भेटले ना त्याले. हा पण बावन पत्त्यातले तीन हो तीन हुकुमचे एक्के आहे ना तुम्ही, गंमतचे आहे काय?
पाहायचा इकडच्या पट्ट्यात नवा घेऊ आता जरासे आमच्या इकडे जरासे फोटो एकदम ध्यान हे का करू ना. एवढा मोठा आपल्या चादर पाहून हा हात पाय पसरा माणसानं, एवढा मोठाले स्वयंपाक घेऊन घेता राजा हो. हा हा बरं झालं मला वाटते ते डेनी बुडा हे ते होते तिथं म मदतीले, तर त्यानं करू लागलं म्हणते, काय अंदाज दिले म्हणते, नाही तर अंदाजही झाले तेच आपले. हा लोटांगण.
हा हा ना, आता तेच सांगून राहिलो मी त्याले, बरोबर हिशोबानं चालू द्या बा. पायदा कसा आहे, जेवढं झेपते तेवढंच करावं आपण. हा जवाई बुवा पायदा सासरे बाले, पायदा सासरे बाले बरोबर सांग जा काय आहे काय नाही. मुक्काम आहे का मग सासऱ्याच्या घरी?
देवदास संसने इथं फालतू खिलच्या पाडून राहिला. चला चला घ्या पैसे घ्या आणि चला लवकर चला. अरे जेव जेवण राहिला, जेवण आहे ना याच्या घरी. चला जेवायला चला चला हो चला साडू लवकर घरी.
<laughs> नाही नाही तसा काही विषय नाही आहे देवदास भाऊ. पाहिला काही स्वयंपाक गिंपाक सांगा कसं आहे आता करता मी बरोबर समजून सांगितलं तर हा काही विषय होते. आता ते नवीन नवीन चोच गलत्या अशा गलत्या टमरेट घेऊन घेऊ पयाचे काम पडून राहिले आणि ह्या गलत्या काय कामाचे बाबा, बस तिकडेच पा. ठीक आहे, या या जाय रे मारुती घेऊन जाय, येईल जीव घेऊ घाल आणि जाय तू कर रवाना.
त्यानं चहा दे बरं लवकर, जाऊ दे बरं तिकडे ढोरं सोडायचा टाइम झाला. किती अडकतो म्हणून शिजलाच नाही का तो चहा अजून?
काय बापा चहा पेता तुम्ही? दोन वेळा चहा पेले ना तुम्ही आता काय तिसऱ्यांदा ढोमणं ठेवायला लावता? निरा काय चुलीवर ढोमणंच ठेवायला लावता का? ते चहाचं चांगलं असते का चहा? कमी पेत जा चहा.
माझ्यासाठी मला देतो म्हटलं सिंगल वर चहा देतो, मला जास्त देतो हा. डबल डबल बुडली पाहिजे ते. आणि एक डबल खाल्लं झाल्यावर आणि एका डबलसाठी अजून शिल्लक ठेवतो चहा.
घे ना तो चुलीवरचा गंजच घे ना पूर्ण. घेतली बापासारखी आदत पाडून त्या काय चहा पेत असते का लहान लेकरं? थांब ना आता गणभर चहा मांडतो मी दोघांसाठी. दिवसभर चहाच प्या तुम्ही दोघ जण, चहा प्या आणि डोबरट खाते. आठ दिवस नाही पुरत म्हटलं ते डोबरट. काय होय बापा, जेवण नाही करत काही नाही, निरा सकाळ झाली का चहा आणि डोबरट, चहा आणि डोबरट.
दे ना बा, दे ना मला. त्या गणेश भोजी तर जायला लागते बरं, ते डोमणे घेऊन जायला लागते, ते ते भांडे कुंडे नेऊन द्यायला लागते. जलबी आहे, शेव आणतो मस्त, जलबी आणतो मग घामीला भरून मी तिथून दे ना पटका.
काय रे ते जलबी घेऊन येतो ते टोपलं बरं, एवढी जलबी नको आणतो, कोणी खात ना ते, बेकार होते ना, बातच नरम येते ते, नरम काही चांगली नाही लागत, गरम गरम जलेबी चांगली लागते. काय आणतो एवढी तू?
हा ना, आणून राहिला मी मी का सोडून राहिला का? आम्हीच खाईन म्हटलं बाई, आम्हीच खाईन. हा संख्या संख्याला तीन उलची आणू द्या ना बोलली त्याच्या घरी लाई मोठी जल्ला बिवरली ना, त्या अलबात्या गलबात्या ना केली ना, त्याला काही अंदाज फंदाज काहीच नव्हता. निरा बसले म्हणते तिना तिथे मैदा घोटात.
अरे हो ना, जाऊ दे ना, आण दे ना त्याले, जा घेऊन ये. काय पोट्ट्याच्या नांदी लागून राहिली फालतूचं द्या ना, खाऊ देत जा त्याले, काय खाऊन तसं भेटते का त्याले अगाय पगाय खाले.
हा काय होय रे, काय होय रे लक्ष्मण, काय काय काम आहे? पहिलेच खाताव खाताव खाव खाव करते, पण बरोबर सांग बा तिले.
होय हो ना सांगतो. अरे मी काय आलो गुंपा काकी, आपल्याला स्वयंपाकासाठी म्हटलं, स्वयंपाक म्हणजे ते कॅटरचं काम घेतलं मी लग्न आपल्या हॉटेलाच्या तिकडे, हा लहान लहान चालू केला ना, तर तिथं म्हटलं दहा बारा बाया पाहिजे होत्या. हा दहा बारा बाया, तर तुमचं तुमचं त्याच्यावर तुमचं ध्यान लक्ष फक्त तुम्ही ध्यान लक्षात ठेवायलाच पाहिजे मला, तुम्ही काम नाही केलं तर चालते. आहे का दहा बारा बाया?
काय रे बापा रे, मागं गेलती ना ते बापा स्वयंपाकाला गेलतो बापा, सकाळीचं नेलं संध्याकाळचं ना बापा बाबा संध्याकाळची काय ते दुसऱ्या दिवशी झाकट झालती. काय पुरते रे ते स्वयंपाकाचं तुमच्या त्या चारीच्या मागं बापा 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 निरा लेंपूट पाडता आणि इकडे धाव तिकडे धाव तिकडे धाव. अव काके गंबा काके आम्ही आहे म्हटलं संग मांगल्या खेपचं होते तो दुसऱ्या गावातला होते ते कारण ठेकेदार. आता हे कसं आहे आपल्या लक्ष्मण भाऊचंच काम आहे, हा दुसऱ्याचं काम नाही आहे. तू फक्त काहीच नको ना, तू फक्त बाया बाहेर फक्त ध्यान लक्ष ठेव आणि बाया घे. नाही नाही हो लक्ष्मण भाऊ, तुला कोणतं काम करायला लागून तिथं?
हो मग काय तर तुम्ही ध्यान लक्ष ठेवा ना फक्त, कसं तुमच्यासारखी बाई असली म्हणजे बरं मला टेन्शन नाही राहत, नाही तर मला धावा लागते इकडे तिकडे, त्याच्यासाठी हे पोट्ट लारायचे त्या म्हणे गुंपा का काकीलेच घ्या म्हणे. हा नाहीतरी आता आता काम धंदे तर नाही आहे ना, आता कापसं नाही आहे, तुरा नाही आहे, झाले ना आता कामं.
हा ना ते तर बरोबर आहे, पण आम्ही इकडे मजुरी जातो बाबू रे, पाच घंटे तर काय हे राहते आणि इकडे ते घंट्याप्रमाणे पैसे लागन म्हटलं आम्हाला. ते म्हटलं पैसे म्हटलं जागेवर लागन म्हटलं, ते इथं आल्यावर नाही जमत. हे असं मी मग सांगतो बायाले, बायाचं काही काय दहा पाहिजे का बारा का पाहिजे का पंधरा पाहिजे सांगून दे मला पहिले आकडा. हा मजुरी सांगून दे बाप. हा हो लक्ष्मण भाऊ, मजुरीचं मोठं बेकार काम आहे बायाचं, तिथं गेल्यावर नाही पाहिजे मग. हा टायमाचं सांगून दे, टायमाचं काय आहे काय नाही तर मग नाही एकात पाहिजे, बाया किती पाहिजे ते सांगून दे, लागन एक पैसे शिवायची घे. हा मग नुपर नाही आल्या पाहिजे.
हो ना मी काय आलो हे बा, आता तुम्ही इकडे जाता ना, तुमचे मजुरी आता किती घंटे, पाच घंटे समजा सहा घंटे, मी तुम्हाला त्या हिशोबाने देतो ना, घंट्याच्या हिशोबाने पैसे देतो, काही काळजी नका करू. इकडचे जेवढे मजुरीचे घंट्याचा हिशोब पाडा आणि तो घंट्याचा हिशोब आला, घंट्याचा कसा आहे कधी बाराही वाजते, कधी एकही वाजते, कधी दोन्ही वाजते, असं म्हणून राहिलो मी.
हा ते पुरते म्हणा, ते आम्हालाही पुरते, पण ते पाहिजे रे बा लक्ष्मण, तुला आता सांगतो पहिले जात अजून आम्हाला नाश्ता पाणी चहा पाणी लागा ना, आणि मंदात अजून नाश्ता पाणी आणि मग चहा पाणी मग सगळ्यात केल्यावर जेवण ना. हा ते हटका उटकाचं नाही, हे घेतलं आणि ते राहिला माझ्या नातासाठी घेऊन येईन मी, काय असेल तिथं तर आता सांगून देतो तुले. हा हे बरोबर आहे बरोबर आहे, हा गुंपा काकी बरोबर आहे, ते ते काय चुकून राहिलं. हा मग इथं विचारलं ते बरोबर आहे, ते झालं मग आता झालं ना पक्क. किती वाजता निघायचं आहे?
बस आता साडेचार वाजता नाही का तुम्ही साडेचारला पाच साडेपाच पर्यंत तिथं पोहोचता, मग चालू होऊन जाते. हा ते तिथपर्यंत साडेपाच पासून आपला टाइम चालू.
हा हा ठीक आहे ना, बरं बरं मी सांगतो बा, बायला जाऊन सांगतो किती दहा बारा जणी सांगतो. हा आणि बरं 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 आणि ऑटो ऑटो कुठं उभा आहे, ऑटो कुठं पाठवतो, कुठं जमा व्हावं लागेल आम्हाला? अरे तिथं दिवसात बुजा आपलं हे नाही काय दुकान वेल्डिंगचं, तिथं तिथं ऑटो उभा राहील, तिथं सगळ्या बाया जमावा. हो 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 बरं ठीक आहे ना, येतो तिथं बाया घेऊन येतो मी. हा साडेचार वाजता निघतो घरून.
मग नाही रे, हट, काही बोलतो कंदील, तुला माहीत आहे का? अरे नाही रे, नाही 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 नाही, तसं नाही ना ते. अरे बाबा, बिना हुंड्याचं काम आहे ना ते. हुंडा म्हणजे तो नाही नाही नाही, अरे प- पोरी पोरगी त्याने उचलून घेतली ना. आजकाल हुंडा तर देते का? काही सांगू राहिला, कोणा सांगितलं हुंडा दिला म्हणून त्यांना?
अरे बा, मला मुंगशीलाम भाऊ सांगे ना, तो पाहुणा पाहुणा नाही का तो तो त्याचा माम भाऊ कोण होय तो त्यानं म्हटलं म्हणे बा, हा गण्यानं बा ग- गलबल गेली जराशी, त्याच्या बहिणीला अजून चांगलं चांगलं ठिकाण भेटलं असतं, असं असं झालं ते. अरे नाही ना बा, प- प- या पैसे किती नाही दिले आले? नाही नाही नाही, तो म्हणे बा हुंडाई मागते म्हणे बा काहीतरी ते फुलवाले.
अ, काय रे काय नाही ना, तसं नसते. त्या कंदिल्या काही सांगते रे मोठ्या. हा कंदिल्याले कोणी काहीच नाही समजत ना. अरे कस कुठं रे लोक पै कुठं कोणाची गरीबातल्या गरीबाची पोरगी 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 म्हणते नाही बापा मी कास्तकारच्या घरात नाही जात. हा त्याच्याजवळ मला वाटते दोन तीन ट्रॅक्टर आहे, जमीन जुमला आहे, जोड्या घोड्या आहे, शहरातही मकान आहे म्हणते, भाड्यानंही दिला आहे, असं तसं चांगला ताजमहल आहे म्हणते त्या पोराचा.
अले बाबा, ते हलद्याले हलद बादलाय ते माल सांगते मोठे लोक. अले बापा, कोणी तर काय सांगते आणि कोणी काय सांगते, आता काय सांगा लागते लोक त्या भपक्या हलदे ते पोली तशा कुठे देते बाबा.
नाही काही असो तिकडे तर जमीन जुमला इस्टेट कमी असलं चालते, पण कसं आहे पोरगा लाईनशीर पाहिजे ना. आता ते पोरगी चांगली आहे म्हणा, गणेशची बहीण म्हटल्यावर नाही तिनं टर्निंग केलं वाटते काय तर तिकडे काय तर गरम चक काय म्हणते ते गरम चक काय तर टर्निंग केलं वाटते तिनं नाही.
नाही नाही, ते कुर्शीचं नसते का रे, कुर्शी खात्याचं आपलं ते ज- जंगलाचं <coughs> ते कुर्शी खातं नसते काय, त्याचं काहीतरी टर्निंग असते, ते ठे टर्निंग केलं आहे तिनं. हा ते हाय म्हणते त्यात लागते असं काही नाही, नाही लागत, पण ते ते- त्याचं टर्निंग झालं आहे तिचं.
अले ह्या पा इथं खाली पिली गोष्टीत बसलेला आहे ते लोकांचं होऊन जाते आणि याच्या मग त्या दुसऱ्या झाल्या दुसऱ्या दिवशी कवायला चालू होते. ओ बाबा चल ना घरी, पाहुणे आले ना म्हटलं का झाल्याच नाही का गोष्टी, चल ना तिकडे पाहुणे येऊन बसले किती वाल बोलतो पाहून आला तुम्हाला, तुमचा फोनही नाही लागून आला जो.
<coughs> कुठचे पाहुणे आले रे? <coughs> पाहुणे पाहिले आले का तुले भांदास? <coughs> हा चहा पोह्याचा कार्यक्रम असन मग चला मग <coughs> आम्ही येतो ना आता, आम्हालाच कोणतं काम आहे इथं, पाहुणे आले तर चहा पोह्याचा प्रोग्राम असं ना, नाही काय?
असं झालं, इ- इथे बसून मन नाही भरून आलं तुमचं नाही. अरे बा, ते का पाहुणे कुठं मा बाबा का ह्या वर्षी थोडी करून राहिले लगन, पुढच्या वर्षी करते काय तर मला थोडी माहित आहे. पाहुणे पाहिले नाही मामा आले बा, मामा आहे आणि एकदम सोबत आहे, संग आहे त्याच्या, काय माहित काय आले तर बाबा कुठे गेले म्हणे, म्हणून बा आले आलो मी इकडे. बा बाबा का लगन करून राहिले का आतापासून माया?
कायले तुझ्या बाबाले कायले तू ये सांग ना, तुले करायचं असन तर मग निघतो आम्ही उद्या, धोपट्टे टाकतो तो खांद्यावरून हे निघाले पोरी पाहिले. सांग ना तुझी तयारी असन तर त्या बापाचं काय करायला लागते त्याले, काय आहे कोण दिलेले त्याले पैसेच वाचवाले पाहिजे तो, मग त्याले वाटते काय असं. तू सांग तुले करायचं असन तर आम्ही आता कुठी काढतो त्या मामाजवळ चल, आताच बोलतो चल, बोल नाही होते चहा पाणी नाश्ता पोहे गे होते नाही हो, नाही रे मोठ्या.
हो, काय विषय आहे? मामा हल्ला ते मामाले पोरगी वाटते, चुलत मामाले आहे. हा, असं नाही करायचं तर ब- कंदील पाय होत असं त्याचं ते उरकून इच्छा आहे वाटते त्याची बांधाची करायची.
अरे काय भाऊ, एकदम तोंडातून काढल्याबरोबर होत असते काय? हा, ह्या डॅन्याला या चहा आणि पोहे आलं टपला ह्या याला फक्त चहा पोहे बस. ह्या बस दा महिनाभर फिरते कधी पोली पाहिले. बरं चला, चले चले येतो मी बांधा. चला चला भाऊ, काय आहे तर आता डॅन्याले पोट फुगिल्ल्या का? चल डॅन्या, चल तूही चल. मोठा अं, पोहे पाहिजे आणि चहा पाहिजे, चहा पाणी व्हा चालेल बाबू. आता पाणी दिलं बा. मला त्या आई नाश्ता करून राहिली, नाश्ता करता पोहे पोहे घे सांगितले, पोहे घे भिजवले होते, पोहे करते ना बाबा. मामा आल्या नाश्ता नाही करण काय? अरे बापा, नाश्ता गिस्ता पहिलेच म्हणते मा भाऊ आला म्हणे, नाश्ता गिस्ता करतो म्हणे बा, लड्डू गिड्डू आहे म्हणे, ते देतो म्हणे.
मापा मग काय, चल रे मोठ्या चला. हा पोहे गिये भिजूच घातले म्हणजे लड्डू आहे तर लड्डूही होते. चला, नाहीतर या कंदील्या तसा सुती येते का आपल्याला? मग काय तर.
असं आहे. लांब लांब मंडळी, लांब लांब. काय लाजो भुलता का मला बाबा? मग काही आठवण घेतो नाही का आता? मा घाली आता प- पोराचं लग्न कला म्हणते डॅन्या म्हणते लहान बदमाश आहे. हा, याच्यात ब- गोष्टी बालतं त्याच्या कान्या भरून पोट्टायचे, असे बदमाश आहे ते हे डॅन्या फेने. हा, लांब लांब पाहिजे आपल्या चॅनल ध्यानात ठेवा. जय जय महाराष्ट्र माझा. आणि आपला व्हिडिओ संध्याकाळी येते रोज सात वाजता. हा, कसं आहे ते एखाद्या वेळेस होते लाजो, पण आम्ही व्हिडिओ बनवतो ते कधी मागं पुढं मागं पुढं होऊन जाते, काहून तो एखादा दिलीतच होऊन जाते. हा, पाहिजा पाहिजा, रोज चालू आहे आमचा प्रयत्न टाकणं, पण रोजच टाकतो. आ, इकडे इकडे सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. हा, धन्यवाद म्हटलं पाहिल्याबद्दल. उद्या पाहिजा याच वक्ती.